उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांची सर्वात मोठी घोषणा, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढवणार असल्याची घोषणा केली. त्यामुळे आगामी महापालिकेच्या निवडणुकीमध्ये महायुतीचं नेमकं काय होणार असा प्रश्न निर्माण झाला आहे. Ajit Pawar म्हणाले की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आपापल्या पक्षाने आपापल्या ताकदीवर लढायच्या आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी व्यवस्थित काम करावे अशा सूचना Ajit Pawar यांनी कार्यकर्त्यांना दिल्या. Ajit Pawar म्हणाले की सरकार लाडकी बहीण व इतर योजनांवर पंच्याहत्तर कोटी रुपये खर्च करणार आहेत. लाडकी बहीण व इतर योजना भविष्यात प्राप्त करण्यासाठी महायुतीला प्रचंड मताने विधानसभेमध्ये निवडून द्या असे आवाहन Ajit Pawar यांनी केले. केंद्रात जसं एनडीएचं सरकार आहे तसं राज्यात आलं तर आम्ही अमित शहा, मोदी यांच्याशी चर्चा केली आहे. त्यामुळे अनेक योजना महाराष्ट्रात आणायला सोप्या होतील असे Ajit Pawar म्हणाले. त्यामुळे Ajit Pawar महायुतीसोबत आगामी काळात देखील राहतील याबाबत शंका नाही.